नमस्कार, मी राम मुळे, उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी, उमरखेड, जिल्हा यवतमाळ. आज आपण या व्हिडिओमध्ये शेतरस्ते व त्या अनुषंगाने असणाऱ्या कायदेशीर तरतुदी याबाबत माहिती घेणार आहोत. मुख्यतः शेतरस्त्यासंदर्भात आपल्याकडे तीन मुख्य कायदे आणि GR आहेत. त्यामध्ये पहिल्या नंबरचा आहे मामलतदार न्यायालय अधिनियम 1906चं कलम 5(2), तसंच महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 143 आणि शासन निर्णय दिनांक 4 नोव्हेंबर 1987मध्ये रस्त्यासंदर्भातच्या तरतुदी दिलेल्या आहेत. त्यामध्ये जो 3 नंबरचा विषय आहे शासन निर्णय दिनांक 4/11/1987, तर यामध्ये ग्रामीण रस्ते आणि त्या संदर्भाची वैशिष्ट्ये, रस्त्यांची जी काही वैशिष्ट्ये आहेत याबद्दल आपण प्रथमतः माहिती घेऊ. मुख्यतः रस्त्याचे 4 प्रकार आहेत. यामध्ये जे 1 ते 3 प्रकार आहेत, 1, 2 आणि 3 नंबरचे, हे गाव नकाशावर दिलेले असतात आणि जे 4 नंबरचे वहिवाटीचे रस्ते आहेत यांची कुठेही नोंद नसते, कोणतंही रेकॉर्ड तयार नसतं, हे परंपराने वहिवाटीने हे रस्ते चालत आलेले असतात. तर यामध्ये जे 1 नंबरचे ग्रामीण रस्ते किंवा हद्दीचे ग्रामीण रस्ते आहेत हे नकाशावर, गाव नकाशावर भरीव 2 सलग रेषांनी दाखवलेले असतात आणि हे ज्या ज्या गटामधून रस्ते जातात त्या गटामध्ये याचं क्षेत्र इन्क्लूड केलेलं नसतं. याचं एक नकाशावर स्वतंत्र क्षेत्र असतं, ते कोणत्याही गटामध्ये इन्क्लूड केलेलं नसते. आणि याचं जे क्षेत्राची रुंदी आहे प्रत्येक रस्त्याची ती प्रकरण परत्वे रस्तानिहाय वेगवेगळी असते. नकाशावर जेवढी रुंदी त्याची दाखवलेली असते त्याच्याच रुंदीनुसार प्रत्यक्ष त्याची रुंदी ठरवली जाते मोजणी करून. 2 नंबरचे जे आहेत ग्रामीण गाडी मार्ग, हे जे रस्ते आहेत नकाशावर सलग 2 तुटक रेषांनी दाखवलेले असतात आणि यांचं जे क्षेत्र आहे हे रस्ते ज्या ज्या गटामधून जातात त्या गटाच्या पोटखराबमध्ये यांचं क्षेत्र इन्क्लूड केलेलं असतं आणि या रस्त्याची लांबी ही अंदाजे 16.5 फूट ते 21 फुटापर्यंत असते. आणि जे पायमार्ग रस्ते आहेत हे नकाशावर ज्या ज्या गटामधून जातात त्या त्या गटामध्ये यांचं क्षेत्र इन्क्लूड केलेलं असतं आणि हे नकाशावर रस्ते सलग एका लाईननी तुटक रेषेने दाखवलेले असतात. यांचं क्षेत्र हे ज्या गटामधून जातात त्या गटामध्ये इन्क्लूड केलेलं असतं. यांची जी रुंदी आहे ती जवळपास 8.25 फूट एवढी रुंदी ही प्रत्येक रस्त्याची असते. आता हे जे शेवटचे रस्ते आहेत, जे की वहिवाटीचे रस्ते आहेत, याचं रेकॉर्ड कुठेही नसतं, कोणत्याही नकाशावर यांची नोंद नसते किंवा सातबाराला यांची नोंद नसते. हे रस्ते हे आपसी बोलीतून किंवा परंपरागत चालत आलेले रस्ते असतात, वहिवाटीचे रस्ते असतात आणि हे चालत आलेले आहेत त्यामुळंच ते वापरात असतात आणि जोपर्यंत त्यांचा वापर आहे तोपर्यंत ते वहिवाटीचे रस्ते म्हणून संबोधले जातात.
तर यातील जे 1, 2 आणि 3 प्रकारचे रस्ते आहेत, हे रस्ते नकाशावर असतात, यांचं रेकॉर्ड असतं आणि जर हे रस्ते कोणी अडवले तर आपल्याला कोणाकडे जायचं आहे तर ग्रामपंचायत अधिनियमनुसार प्रत्येक ग्रामपंचायतला अधिकार दिलेले आहेत की असे जर कोणी रस्ते नकाशावरचे रस्ते अडवले तर ते रस्ते आपल्याला ग्रामपंचायतमार्फत मोकळे करता येतात. आता हे जे 4 नंबरचा वहिवाटीचा रस्ता आहे, हा जर रस्ता कोणी अडवला तर आपल्याला या संदर्भामध्ये तहसीलदारांकडे अर्ज करता येतो आणि तहसीलदारांकडे जो दावा दाखल केलेला आहे त्याची चौकशी करून तहसीलदार हा रस्ता मोकळा करतात. तर या संदर्भात आपण यापुढे पाहणार आहोत की या संदर्भात जर रस्ते अडवले तर आपल्याला पुढे काय करायचं आहे याची माहिती आपण पुढे घेऊ. बघा, हा जो तुम्हाला समोर दिसणारा नकाशा आहे हा उमरखेड तालुक्यातील मोजा अमनपूर या गावचा आहे. यामध्ये जर तुम्ही गट नंबर 15 पाहिला तर या गट नंबर 15मध्ये दुहेरी सलग रेषेनी रस्ता गेलेला आपल्याला दिसतो आहे. हा जो आहे तो ग्रामीण रस्ता आहे आणि तो दुहेरी सलग रेषेने गेलेला आहे गट नंबर 15 आणि त्याच्या आजूबाजूच्या गटामधून. आणि हा रस्त्याचं जे क्षेत्र आहे हे कोणत्याही गटामध्ये, म्हणजे आता हा जर गट नंबर 15मधून गेला तर याच्या सातबारामध्ये पोटखराबमध्ये याचं क्षेत्र इन्क्लूड केलेलं नाही आहे. आपण गट नंबर 15चा जर सातबारा पाहिला, हा जो उजव्या साईडचा सातबारा आहे गट नंबर 15चा, तर याच्यामध्ये पोटखराब क्षेत्र हे 0 आहे. या रस्त्याचं क्षेत्र कोणत्याही सातबारामध्ये इन्क्लूड केलेलं नसतं, याचं स्वतःचं क्षेत्र नकाशावर दाखवलेलं आहे. सिमिलरली जर तुम्ही गट नंबर 94 पाहिला तर त्यामध्ये एक तुटक सलग रेष गेलेली दिसते, जी म्हणजे आहे आपल्याकडचा पायमार्ग. 3 नंबरचा जो पॉईंट आपण पाहिला मागच्या स्लाईडमध्ये की पायमार्ग जे आहे आणि त्याची रुंदी ही 8.25 फूट असते. तर हा जो तुटक मार्ग गेलेला आहे याचं क्षेत्र हा ज्या गटामधून जातो त्या गटाच्या पोट खराब क्षेत्रामध्ये त्याचं क्षेत्र इन्क्लूड केलेलं आहे. तर आपण जर पाहिलं हा गट नंबर 94चा सातबारा आहे आणि जर तुम्ही पाहाल तर पोट खराबमध्ये 4 गुंठे क्षेत्र याचं दाखवलेलं आहे. म्हणजे हे जे दुहेरी तुटक रेषेनी किंवा एकेरी तुटक रेषेनी गाडी मार्ग आणि पायमार्ग दाखवलेले असतात त्यांचं क्षेत्र हे ज्या गटामधून जातात त्या गटाच्या सातबारामध्ये पोटखराब म्हणून दाखवलेलं असतं. आणि जे ग्रामीण रस्ते आहेत किंवा ग्रामीण हद्दीचे रस्ते आहेत जे की सलग दुहेरी रेषेने दाखवलेले असतात यांचं क्षेत्र कोणत्याही गटामध्ये इन्क्लूड केलेलं नसतं, त्यांचं स्वतःचं वेगळं क्षेत्र नकाशावर दाखवलेलं असतं. तर हे जे मी सातबारा आपल्याला दाखवलेले आहेत हे या स्लाईडमधले हे भूनकाशा या वेबसाईटवरून मी काढलेले आहेत आणि या भूनकाशा महाभूनकाशा हे वेबसाईटवरून तुम्ही तुमचं स्वतःचा गाव नकाशा, तुमचा सर्वे नंबर आणि त्याचं क्षेत्र याबाबतची माहिती पाहू शकता. इथे कोणत्याही प्रकारचं लॉग इन करण्याची गरज नाही आहे आणि तुम्हाला तुमच्या गावाच्या किंवा महाराष्ट्रातल्या कोणत्याही गटाचं किंवा गावाचा नकाशा इथे तुम्हाला पाहता येतो. पहिले आपण 1, 2 आणि 3 नंबरचं तर मी सांगितलं की जर ते रस्ते अडवले तर ते नकाशावर असतात, त्यामुळं त्यांना मोकळं करण्यासाठी कोणत्या ते रस्ते जर अडवले तर तो अडथळा दूर करण्यासाठी ग्रामपंचायतमार्फत आपण ते कारवाई करून मोकळा करतो. पण जर वहिवाटीचे रस्ते जर आपले कोणी अडवले ज्याचं की रेकॉर्ड कुठेच नाही, तर अशा केसमध्ये आपल्याला मामलेदार न्यायालय अधिनियम 1906च्या कलम 5(2) नुसार मामलेदार म्हणजेच तहसीलदार यांच्याकडे दावा दाखल करता येतो. नैसर्गिक प्रवाह किंवा शेतजमिनीत जाण्यासाठीच्या मार्गास व्यत्यय करत असेल तर तो व्यत्यय दूर करण्याचा मामलेदार यांना अधिकार आहे. पण या कायद्यानुसार जो काही व्यत्यय आणलेला आहे तो व्यत्यय हा 6 महिन्याच्या आत आणलेला असतानाच आपल्याला दावा दाखल करता येतो. विलंबाने दावा दाखल केल्यानंतर तहसीलदार तो दावा नाकारू शकतात. आता यामध्ये व्यत्यय किंवा अडथळा म्हणजे काय, तर व्यत्यय अडथळा म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला तुमच्या रस्त्यामध्ये अडथळा निर्माण केला जाऊ शकतो. त्यामध्ये काटेरी कुंपण टाकणं किंवा काटे टाकणं असतील, दगड टाकणं असतील किंवा तुमचा रस्ता आहे तिथे खोदणं, नांगरून ठेवणं किंवा तिथे एखादं बांधकाम करणं, अशा वेगवेगळ्या प्रकारे ग्रामीण भागामध्ये किंवा शेतरस्त्यामध्ये रस्ता अडवण्याचे प्रकार होतात. तर अशा केसमध्ये आपल्याला तुमचा पाण्याचा नैसर्गिक प्रवाह असेल किंवा शेतरस्ता असेल, जेणेकरून तुमचं शेतमध्ये जाण्याचा किंवा शेताचं नुकसान होत असेल, अशा केसमध्ये आपल्याला मामलतदार यांच्याकडे दावा दाखल करता येतो. आता यानंतर दावा दाखल करण्याची प्रक्रिया, तो दावा कसा चालवला जातो आणि त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टीवर आदेश पाहून आदेश मामलतदार पारित करतात, या बाबी आपण पुढे पाहणार आहोत. तर मामलतदार न्यायालय अधिनियम 1906च्या कलम 7 नुसार आपल्याला मामलतदार यांच्याकडे दावा दाखल करता येतो. या दाव्यामध्ये मुख्यतः तुम्हाला ज्या बाबी म्हणजे द्याव्या लागतात त्यामध्ये आहेत वादी, म्हणजे जो व्यक्ती बाधित झाला आहे, ज्याचा रस्ता अडवला आहे, अशा ज्या काही जी काही लोकं आहेत, शेतकरी आहेत, ते वादीमध्ये इन्क्लूड होतील आणि या त्यांनी वादीसोबतच त्यांचा ॲड्रेस, त्यांचा व्यवसाय या बाबीही देणं गरजेचं आहे दाव्यामध्ये. सिमिलरली जे काही प्रतिवादी आहे, ज्या ज्या लोकांनी तुमचा रस्ता अडवलेला आहे, असे सर्व शेतकरी कास्तकार यांची नावं तुम्हाला प्रतिवादी म्हणून त्या दाव्यामध्ये दाखल करावी लागतात. सोबत त्यांचे ॲड्रेस, त्यांचे व्यवसाय याबाबतची माहिती त्यामध्ये देणं अपेक्षित आहे. यानंतर महत्त्वाची, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वादकारण.
वादाचं स्वरूप, कशा पद्धतीनं हा रस्ता तुमचा अडवलेला आहे. मगाशी आपण पाहिलं की दगड टाकलेले आहेत, रस्ता नांगरलेला आहे किंवा इतर कोणत्या मार्गाने जर तुमचा रस्ता अडवलेला असेल तर त्याचा स्पष्ट उल्लेख तुम्हाला त्यामध्ये करावा लागतो. तसंच कोणत्या ठिकाणी रस्ता अडवलेला आहे, म्हणजे कोणता रस्ता, त्याचं लोकेशन, त्याच्या आजूबाजूचे सातबारे, नकाशा, गाव नकाशा, सोबतच एखादा कच्चा नकाशा हाताने काढलेला सोबत देणं अपेक्षित आहे. त्यानंतर ज्या दिवशी तुमचा रस्ता अडवलेला आहे ती तारीख, जेणेकरून तुम्ही जो दावा दाखल करताय तो विदिन 6 मंथ म्हणजे 6 महिन्याआतील आहे का तुमचं वाद प्रकरण, हेही पाहिलं जातं. तसंच तुमच्या प्रकरणाला सोयीस्कर असे जे काही साक्षीदार आहेत किंवा इतर पुरावे जे सांगू शकतील की तिथे पूर्वीपासूनचा रस्ता आहे, वहिवाटीचा रस्ता आहे, या प्रकारचे पुरावे तुम्हाला आवश्यक डॉक्युमेंट्स वगैरे सोबत जोडून हा दावा मामलतदार यांच्या न्यायालयामध्ये दाखल करता येतो. हे दावा दाखल करण्याची प्रक्रिया आहे. पण जर एखाद्या शेतकऱ्याने अनौपचारिक किंवा एक साधा अर्ज केला तरीही मामलतदार त्या अर्जावरून दावा सुरू करू शकतात. हे अधिकार मामलेदार यांना आहेत. आता यामध्ये एक वेळ दावा दाखल झाल्यानंतर मामलतदार सर्व प्रतिवादी यांना नोटीस काढतात आणि त्यांना सुनावणीची संधी दिली जाते. आता सुनावणीमध्ये मग समोरचे जे काही प्रतिवादी वादी आहेत त्या सर्वांना त्यांचा लेखी जबाब, युक्तिवाद, जे काही त्यांचं लेखी म्हणणं आहे ते दाखल करण्याची पुरेपूर संधी दिली जाते. यानंतर ज्या 2-4 तारखा प्रकरणामध्ये झाल्यानंतर मामलतदार स्थळ निरीक्षण करतात. मामलतदार स्थळ निरीक्षण स्वतः किंवा त्यांनी प्राधिकृत केलेला एखादा नायब तहसीलदार यांच्यामार्फत स्थळ निरीक्षण केलं जातं. आता स्थळ निरीक्षणामध्ये मामलतदार काय पाहतील, तर मुख्यतः ते पाहतील तिथे की तिथे वहिवाटीचा पूर्वीपासूनचा रस्ता होता का, होता तर तो रस्ता अडवला आहे की नाही हे मामलतदार पाहतील. त्यावेळेसच तिथे ते त्याबद्दलचा पंचनामा तयार करतील, आजूबाजूच्या शेतकऱ्याचं बयान घेतील आणि इतर चौकशी करून त्यांचा ते स्थळ पाहणी अहवाल तयार करून प्रकरणामध्ये तो अहवाल जोडतील. यानंतर परत दोन्ही पक्षकारांची बाजू मांडून ऐकून घेऊन त्यांना मामलतदार यांना जो काही कायदेशीरदृष्ट्या योग्य असा निर्णय वाटतो तो निर्णय पाहून ते आदेश पारित करतात. आता मगाशीच मी सांगितलं की या केसेसमध्ये मुख्य दोन गोष्टी पाहिल्या जातात. एक तर वाद कारण हे 6 महिन्याआतीलच आहे का, आणि दुसरं तिथे वहिवाट होती का पूर्वीपासूनची. या दोन गोष्टी ते मुख्यतः स्थळ पाहणीमध्ये पाहतात आणि आजूबाजूच्या शेतकऱ्यांचं बयान घेतात. आता यानंतर आपण पाहतोय की मामलतदार कायद्यामध्ये काही महत्त्वाच्या तरतुदी आहेत. त्यामध्ये पहिली गोष्ट येते की मामलतदार न्यायालय अधिनियम 1906 अंतर्गत तुम्हाला फक्त वहिवाटीचाच रस्ता मामलतदार यांना मोकळा करण्याचे अधिकार आहेत, पण यामध्ये नव्याने रस्ता देण्यासंदर्भातली कुठेही तरतूद नाही किंवा मामलतदार या कायद्यानुसार नवा रस्ता देऊ शकत नाहीत.
पूर्वीचा वहिवाटीचा रस्ता जर कोणी अडवला तर तो मोकळ्या करण्याचा मामलतदार यांना या कायद्यानुसार अधिकार आहे. तसंच या कायद्यानुसार जर एखादं प्रकरण दाखल झालं तर मामलतदार पाहतात की हा रस्ता पूर्वीपासून वहिवाटीचा आहे किंवा नाही, हे फक्त पाहिलं जातं. पण एखाद्या शेतकऱ्याला जाण्यासाठी, त्याच्या शेतामध्ये जाण्यासाठी पर्यायी रस्ते आहेत म्हणून त्याचा हा रस्ता जर कोणी अडवला तर तरीही याचा विचार मामलतदार करत नाहीत पर्यायी रस्त्याचा. म्हणजे जो रस्ता अडवला आहे फक्त त्या संदर्भातच मामलतदार विचार करतात, पर्यायी रस्त्याचा यामध्ये विचार केला जात नाही. तसंच जसा रस्ता पूर्वीपासून वहिवाटीचा रस्ता आहे त्याच पद्धतीनं तो रस्ता परत आदेशित करून मोकळा केला जातो. म्हणजे जर पूर्वीचा रस्ता हा हद्दीवरून असेल तर हद्दीवरून, पूर्वीचा रस्ता जर गटाच्या मधून असेल तर गटामधून, ज्या पद्धतीनं वहिवाटीचा रस्ता पूर्वी होता त्याच पद्धतीनं रस्ता तुम्हाला दिला जातो, तो मोकळा केला जातो. आणि महत्त्वाची गोष्ट आणखीन की हा कायद्यानुसार हा जो कायदा आहे तो फक्त शेतजमिनीच्याच रस्त्यासंदर्भात लागू आहे, शेतजमिनींनाच लागू आहे. जर एखादा अकृषक प्लॉट किंवा अकृषक जमीन असेल तर त्या संदर्भात दावा या कायद्यानुसार दाखल करता येत नाही. आता आपण इतक्या वेळ वहिवाटीचा रस्ता, वहिवाटीचा रस्ता असा उल्लेख करत आहोत, पण मुळात मामलतदार न्यायालय अधिनियम 1906मध्ये वहिवाटीच्या रस्त्यासंदर्भात कुठेही उल्लेख केलेला नाही की हा वहिवाटीचा रस्ता कोणत्या रस्त्याला म्हणावं. तर या संदर्भात वहिवाटीच्या रस्त्यासंदर्भात जी तरतूद आहे ती भारताच्या इंडियन इजमेंट ॲक्ट 1882च्या कलम 15मध्ये वहिवाटीच्या रस्त्यासंदर्भात संबोधन केलेलं आहे. त्यामध्ये असा उल्लेख आहे की एखादा रस्ता सलग 20 वर्ष जर वापरात असेल, वहिवाटीत असेल तर त्याला वहिवाटीचा रस्ता असं संबोधलं जातं. पण प्रकरण परत्वे मामलतदार चौकशी करून, पाहणी करून या संदर्भातला जो 20 वर्षाचा कालावधी आहे तो डिस्क्रिशनरी डिसाईड करू शकतात की एखादा रस्ता 10 वर्ष 15 वर्षही वहिवाटीत असेल आणि त्या शेतकऱ्याला तो आवश्यक असेल तर त्या पद्धतीत मामलतदार योग्य तो कायदेशीर निर्णय घेऊ शकतात. मुख्यतः जेव्हा मामलतदार आदेश पारित करतात तेव्हा स्वतःहून शेतकऱ्यांनी मामलतदार यांनी आदेश पारित केल्यानुसार रस्ता मोकळा करणं अपेक्षित आहे. जर शेतकरी स्वतःहून रस्ता मोकळा करत नसतील तर मामलतदार यांना CrPC 188 अंतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल करता येतो किंवा मामलतदार स्वतः तो रस्ता मोकळा करतील आणि जो काही खर्च रस्ता मोकळा करण्यासाठी आलेला आहे तो खर्च जमीन महसूल म्हणून, जमीन महसुलाची थकबाकी म्हणून संबंधित शेतकऱ्याकडून तो वसूल केला जातो. आता मामलतदार न्यायालयाची आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मामलतदार न्यायालयाअंतर्गत जो आदेश पारित केला जातो त्या आदेशावर कुठेच अपील करता येत नाही संबंधित शेतकऱ्याला.
त्याला या कायद्याअंतर्गत फक्त पुनर्विलोकन किंवा रिव्हिजनची तरतूद आहे आणि ते रिव्हिजन जिल्हाधिकारी यांच्याकडे तुम्हाला करता येतं. आता मोस्टली महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकारी यांचे अधिकार हे त्या त्या संबंधित उपविभागीय अधिकारी यांना दिलेले आहेत आणि पुनर्विलोकनामध्ये फक्त तुम्हाला मामलतदार यांनी कायदेशीर प्रक्रिया योग्य प्रकारे पूर्ण केली आहे का आणि त्यानुसारच निर्णय दिलेला आहे का हेच पाहता येतं. हे यासाठी अशी तरतूद करण्यात आलेली आहे जेणेकरून रस्त्याचे जे वाद आहेत ते वेळेत निकाली निघतील आणि जास्त दिवस ही प्रकरणं कोर्टामध्ये प्रलंबित राहणार नाहीत. यासाठी ही तरतूद मामलतदार न्यायालय अधिनियम 1906मध्ये करण्यात आलेली आहे. आता आत्तापर्यंत आपण जे पाहिलं ते होतं की वहिवाटीच्या रस्त्यासंदर्भात वाद, जे की रस्ते प्रत्यक्षात होते, वापरामध्ये होते, वहिवाटीमध्ये होते आणि ते रस्ते अडवले तर आपल्याला मामलतदार न्यायालय अधिनियम कलम 1906च्या कलम 5(2) नुसार मामलतदार म्हणजे तहसीलदार यांच्याकडे दावा दाखल करायचा होता. पण बऱ्याचदा असं होतं की एखाद्या गटाला एखाद्या शेताला जाण्यासाठी रस्ताच नसतो, तर त्या केसमध्ये आपल्याला मामलतदार न्यायालयामध्ये दावा दाखल करता येत नाही त्या कायद्यानुसार. का? कारण त्यामध्ये नवीन रस्ता देण्याची तरतूद नाही आहे. आता नवीन रस्ता देण्यासंदर्भात तरतूद आहे महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 143मध्ये. बघा, प्रत्येक शेताला सध्याच्या घडीला तरी जाण्यासाठी रस्ताच असतो, कारण शेती आहे तर त्यासाठी रस्ता असणं अपेक्षितच आहे. पण बऱ्याचदा असं होतं की रेल्वेचं भूसंपादन असेल किंवा मोठ्या महामार्गाचं भूसंपादन असेल आणि अशा केसेसमध्ये मग त्यांचा जो वहिवाटीचा पूर्वीचा रस्ता होता तो बाधित होतो आणि त्यांच्या शेतामध्ये जाण्यासाठी त्यांना रस्ता राहत नाही किंवा इतरही कोणत्या कारणाने वाटणी असेल किंवा नव्याने खरेदी केलं तर तो जुना रस्ता असेल नसेल तर अशा केसमध्ये नवीन रस्ता जर त्या शेतकऱ्याला मागणी करायचा असेल तर तो महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 143नुसार तहसीलदार यांच्याकडे अर्ज करू शकतो, तसा दावा दाखल करू शकतो. कलम 143 नुसार तहसीलदार भूमापन क्रमांकाच्या हद्दीवरून रस्त्याचा वापर हक्काबाबत चौकशी करून तहसीलदार निर्णय घेतात. यामध्ये रस्ता हा हद्दीवरूनच दिला जातो गटाच्या, तो शेताच्या मधोमध दिला जात नाही. ही महत्त्वाची बाब कलम 143मध्ये आहे. तसंच कलम 143मध्ये ज्या जमिनी संदर्भात वाद निर्माण झाला आहे तिला पर्यायी रस्ता उपलब्ध आहे किंवा नाही हे आपण पाहणं या केसेसमध्ये आवश्यक आहे. जर एखाद्या व्यक्तीने नवीन रस्त्याची मागणी केली पण त्याला जर पर्यायी रस्ता ऑलरेडी अवेलेबल आहे तर त्याचा दावा या कलमानुसार रिजेक्ट केला जातो, कारण पर्यायी रस्ता अवेलेबल असताना कोणत्याही प्रकारचा नवीन रस्ता देण्याची तरतूद कायद्यामध्ये नाही आहे. तसंच या कलमाखाली रस्ता देताना संबंधित भूमापन क्रमांकाच्या हद्दीवरूनच रस्ता देता येतो.
तो गटाच्या मधून सोयीस्कर आहे म्हणून रस्ता देता येत नाही. गटाच्या हद्दीवरून तो रस्ता संबंधित शेतकऱ्याला जर पर्यायी रस्ता उपलब्ध नसेल तर गटाच्या हद्दीवरून दोन्ही गटांच्या मधून त्यांना रस्ता दिला जातो. आता यावेळी या केसेसमध्ये जेव्हा मामलतदार स्थळ पाहणी करतात दावा दाखल केल्यानंतर, तर स्थळ पाहणीवेळी मामलतदार ज्या कास्तकारांनी दावा दाखल केलेला आहे त्या कास्तकारांनी ज्या पद्धतीनं रस्ता मागितला आहे त्याच पद्धतीनं रस्ता देत नाही आणि देणं अपेक्षितही नाही आहे. का मामलेदार किंवा तहसीलदार यांनी या केसेसमध्ये त्या शेतजमिनीच्या चारही बाजूची स्थळ पाहणी करणं अपेक्षित आहे आणि सर्वात सोयीस्कर आणि कमीत कमी शेतकरी आणि जमीन बाधित होईल अशा पद्धतीनं रस्ता देणं अपेक्षित आहे. यामध्ये मामलतदार पाहतात की संबंधित शेतकऱ्याला रस्त्याची गरज आहे का आणि आत्ता आपण जसं म्हणलं की कमीत कमी शेतकरी बाधित होतील आणि सोयीस्कर असा रस्ता संबंधित शेतकऱ्याला मिळेल, या गोष्टी फुलफिल ते स्थळ पाहणी करताना पाहून त्यांचा स्थळ पाहणीचा अहवाल ते तयार करतील आणि नंतर त्यानुसार पूर्णतः चौकशी करून योग्य तो निर्णय पारित केला जातो. आता कलम 143 नुसार जेव्हा आदेश पारित केला जातो तर या प्रकरणामध्ये अपीलची तरतूद देण्यात आलेली आहे. कलम 143 नुसार आदेश पारित केल्यानंतर MLRC 1966च्या कलम 247 नुसार उपविभागीय अधिकारी यांच्याकडे रीतसर अपील समोरच्या वादी किंवा प्रतिवादी यांना आदेशावर करता येते मामलत तहसीलदार यांच्या. आता यामध्ये मामलतदार न्यायालय अधिनियम अंतर्गत किंवा कलम 143 MLRC अंतर्गत आदेश पारित करताना बऱ्याचदा खालील कोर्टाकडून चुका होतात. त्या मुख्यत्वे कोणत्या? तर बघा, बऱ्याचदा शेतकऱ्यांना अर्ज करतेवेळी शेतकरी चुका करतात. मामलतदार कोर्ट न्यायालय म्हणजे एखादा रस्ता जर अडवला तर रस्ता अडवल्यानंतर तो दावा दाखल केला जातो कलम MLRC कलम 143 अंतर्गत, पण हे कलम आहे नवीन रस्त्यासंदर्भात. बऱ्याचदा असं होतं की नवीन रस्त्याची मागणी असते आणि मामलतदार न्यायालय अधिनियम 1906च्या कलम 5(2 अंतर्गत दावा दाखल केला जातो आणि हा दावा मामलतदार यांच्यामार्फत किंवा त्यांच्या कार्यालयामार्फत दाखल करून घेतला जातो. त्यामध्ये सुनावणी होते, स्थळ पाहणी होते, सर्व काही होतं आणि जेव्हा अंतिमतः दावा निकालाला लागतो किंवा आदेशकरता ठेवला जातो तेव्हा लक्षात येतं की प्रकरण हे दुसऱ्या कायद्यामध्ये दाखल, दुसऱ्या तरतुदी अंतर्गत दाखल करून घेणं अपेक्षित होतं आणि मग या तांत्रिक बाबी बाजूला ठेवून तशाच पद्धतीनं आदेश पारित केला जातो आणि जो की वरिष्ठ न्यायालयामध्ये मग टिकत नाही आणि मग परत तो दावा पुन्हा नव्याने चालवावा लागतो. आणि या केसेसमध्ये असं होतं की बऱ्याचदा शेतकऱ्यांना रस्ता मिळण्याकरिता 2-2, 3-3 वर्ष लागतात आणि यामुळे प्रशासनाबद्दल एक वेगळा चुकीचा त्यांचा दृष्टिकोन बनतो. तर या संदर्भात काळजी मामलतदार किंवा नायब तहसीलदार जे कोणी दावा दाखल चालवतात त्यांनी काळजी घेणं अपेक्षित आहे की ज्या केसेसमध्ये जी काही व्यक्ती बाधित आहे त्यांची मागणी काय आहे, नवीन रस्त्याची आहे की <clears throat> रस्ता एक्झिस्टिंग रस्ता अडवल्याची आहे, त्या बाबी सुरुवातीलाच पाहून त्यानुसार योग्य तो प्रकारे योग्य त्या कलमाखाली दावा दाखल करून घेणं अपेक्षित आहे. परत दावा मामलतदार कोर्ट न्यायालयाअंतर्गत जेव्हा निकाल दिला जातो तेव्हा कलम 21(2) अंतर्गत मामलतदार अधिनियमाच्या कलम 21(2) अंतर्गत मनाई हुकुमाचा आदेश देणं गरजेचं आहे. कारण बऱ्याचदा होतं की आपण मामलतदार न्यायालयाअंतर्गत आदेश पारित करतो आणि रस्ता मोकळा करतो आणि जर रस्ता मोकळा केल्यानंतर परत संबंधित शेतकऱ्यांनी जर तो अडवला आणि आपण मनाई हुकुमाचा 21(2) अंतर्गतचा आदेश दिलेला असेल तर आपल्याला परत रस्ता अडवल्यामुळे संबंधित शेतकऱ्यावर फौजदारी कारवाई करता येते आणि या कारवाई अंतर्गत संबंधित जो कोणी शेतकरी असेल त्याला 1 महिन्याची शिक्षा किंवा द्रव्यदंड किंवा दोन्हीही या बाबीच्या शिक्षा त्या संबंधित अडवणाऱ्या शेतकऱ्याला होऊ शकतात. त्यामुळं मनाई हुकुमाचा 21(2)चा आदेश तुमच्या मामलतदार न्यायालय अधिनियमच्या आदेशामध्ये असणं गरजेचं आहे. सिमिलरली मामलतदार कोर्ट असेल किंवा कलम 143 अंतर्गत नवीन रस्त्याचा आदेश असेल, जेव्हा तहसीलदार आदेश पारित करतात आणि तो रस्ता मोकळा केला जातो किंवा संबंधित शेतकऱ्याला नवीन रस्ता दिला जातो आणि हा रस्ता दिल्यानंतर तो वहिवाटीत आला, वापरात आला आणि दिलेल्या आदेशावर जर समोरचे पक्षकार अपिलात गेलेले नसतील तर अशा केसेसमध्ये संबंधित रस्त्याची नोंद आपल्याकडे जी नोंदवही आहे वाजिब उल अर्जची त्यामध्ये घेणं अपेक्षित आहे. जर आपण या नोंदी वाजिब उल अर्जमध्ये घेतल्या तर त्या वहिवाटीच्या रस्त्यांना पण एक कायदेशीर नोंद किंवा कायदेशीर तरतूद प्राप्त होते. त्यांना त्याची नोंद झाल्यामुळे भविष्यात जर कोणी रस्ता अडवला तर तो त्या नोंदीवरून आपल्याला सरळ मोकळा करता येतो, परत त्यामध्ये प्रकरण चालवण्याची गरज नाही आहे. माननीय उच्च न्यायालयानं पण वाजिब उल अर्जमधल्या नोंदींना कायदेशीर नोंदी असल्याबाबत वारंवार सांगितलेलं आहे. जर वाद प्रकरण अपीलमध्ये नसेल आणि तो वहिवाटीचा रस्ता सुरू असेल तर अशा केसेसमध्ये आपण या नोंदी वाजिबुल अर्जमध्ये घेणं गरजेचं आहे, जेणेकरून भविष्यात परत वाद निर्माण होणार नाही किंवा वाद निर्माण झाला तर त्यामध्ये शेतकऱ्यांचा असेल किंवा प्रशासनाचा वेळ जास्त जाणार नाही. तर या बाबींची काळजी स्वतः शेतकरी, मामलतदार, तहसीलदार आणि सर्व प्रशासकीय जे काम हे पाहतात त्यांनी घेणं गरजेचं आहे. Thank you.